नमस्कार, सावित्री शक्तिपीठ न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी सारिका अशोक वासनकर, सावित्री शक्तिपीठ, धोतरखेडा. आजचा विषय आहे क्षयरोग. क्षयरोग हा जीवाणूजन्य आजार आहे. क्षयरोग हा आजकाल बहुधा पूर्ण बरा होणारा आजार आहे. एकेकाळी हा रोग दुर्धर समजला जाई. सामान्यतः या आजाराला TB, ट्युबरक्युलायसिस म्हणून ओळखले जाते. हा आजार मायक्रोबॅक्टेरिया या प्रकारच्या जीवाणूंपासून होतो. त्यातील मुख्यत्वे मायक्रोबॅक्टेरियम ट्युबरक्युलायसिस या प्रकारामुळे माणसाला क्षयरोग होतो. यात मुख्यतः 75% रुग्णांमध्ये फुफ्फुसांचा बाधा होत असते. साधारणतः 35% वा जास्त लोकांना क्षयरोगाचे जंतू वास्तव्य करतात. पण शरीरात प्रतिकारशक्ती कमी झाल्यास झोपी गेलेले जंतू जागे होतात. हा संसर्गजन्य रोग आहे. इसवी सन 1882 साली डॉक्टर रॉबर्ट कॉक यांनी क्षयरोगाच्या जीवाणूचा शोध लावला. त्याचा प्रबंध जागतिक शास्त्रज्ञांच्या परिषदेत मांडला व त्यास दिनांक 24 मार्च रोजी मान्यता मिळाली. म्हणून 24 मार्च हा दिवस जागतिक क्षयरोग दिन म्हणून सर्वत्र साजरा करतात. बोलणे, थुंकणे, शिंकणे हे जंतू निरोगी व्यक्तीच्या शरीरावर जर पडले तर हा रोग लवकरच प्रादुर्भाव पावतो. हा रोग 6 महिन्यात बरा होणारा आहे. जर याचे नियमितपणे सेवन केल्यास, औषधाचे नियमितपणे सेवन केल्यास हा रोग बरा होऊ शकतो. क्षयरोग हा एक संसर्गजन्य आजार आहे. अशाच प्रकारे आपण मात करूया. जय ज्योती, जय क्रांती, जय ज्योती, जय सावित्री. धन्यवाद.